फोडलेला असेल ना खाली, त्याच्या खाली. हा.
एकाला खिडकी लागली, एकाला.
चालते कशी टेडी बेअर सारखी.
ओय, ओय.
ह्याच्यात ठेवा, ह्याच्यात ठेवा.
मम्मा, तू तर काय बोललेली, आज तू नवीन फ्रूट आणणार आणि मला हे देणार.
हा.
तर आता घेऊ दे.
पप्पा आणेल तेव्हा. नवीन आणलं ना, मग ते खा आणि दुसरं नवीन ठेव.
पण आजच तू काय बोललेली आज.
जे जे करो, टीका लाव, टीका लाव, जे जे करो.
राम राम, मी लावतो ना.
ती पहिली तिची मान पुढे करते. ते बघ, <laughs> केसा लावलाय तिला बिचारीला. सगळं तोडवर ते स्वतः पप्पाचा पण बघता आहे का ते लावते कशी पप्पाला. हे जायची पाय पण.
केस साईडला घे.
Hello, hi, good morning and welcome back to my new vlog. Angel Mishka या चॅनेलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे संडे आणि देवीची माळ आहे चौथी. आजचा कलर आहे ऑरेंज, म्हणजे भगवा कलर आहे. चला तर मग सकाळची कामं सुरू झालेली, नाश्ता वगैरे झालेला आहे, बाबू झोपलेली आहे. आणि जे बिल्डिंगचं काम सुरू होतं ते आमच्या गॅलरीमध्ये डन झालेलं आहे कालच आणि बाहेरचं पण झालेलं आहे. आता राहिलेले खालचे फ्लोअर, तर त्याच्यामुळे मग आता जरा धूळ कमी येईल. तर विचार केला, हे आता मध्येच साफ केलेलं आहे, पण थोडीशी धूळ वगैरे झालेली, तर जरा ते पहिलं पटकन पुसून घेते आणि मग कामाला लागते. देवीची माळ बनवते आणि मग दुपारच्या जेवणाची तयारी करते. आज आम्हाला तर साबुदाण्याची खिचडी बनवेल आणि मम्मी पप्पांसाठी भात आणि दोडक्याचा थोडासा रस्सा करून टाकेल. चला मग, एंजलचं TV बघणं चाललंय. इथे माझी देवी बसलेली आहे. चला, थोडी पूजा करून घेते. आता मी इथे क्लिनिंगला घेतले तर एंजू करायला लागले. दे एंजू पटपट.
नको, मी टाकले आता, भरपूर झाले ते. दे इकडे, मी पुसते. बाबू झोपले तर राहू दे. एंजल नको. एंजलला ना अजिबात समजत नाही. एंजल ते ना.
इथे सर्व गोष्टी क्लिनिंग करायला मी सुरू केलेली आणि माझ्यासोबत होती एंजल. एंजल खूप मध्ये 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 करते. ॲक्च्युली मी तिला माझ्यासोबतच घेतलेलं, कारण ती TV बघत होती आणि मग थोडा TV आणि मोबाईल बघितलं की बस होतं, त्याच्यानंतर नको वाटतं, कारण मग लहान आहेत, मग ते जास्त वेळ त्यांना काय माहिती नसतं आणि मग ते खूप वेळ बघत असतात. म्हणून मग तिला बोलली माझ्यासोबत चल. मग तिथे मी पहिल्यांदा तर कूलर वगैरे साफ करून घेतलेलं. आत्ताच देवी बसायच्या अगोदरच सर्व घर साफ करून घेतलेलं, पण काम सुरू होतं सिमेंटचं वगैरे, त्याच्यामुळे बारीक बारीक माती सगळ्या वस्तूंवरती बसलेले. आणि मग ते विचार केलेला की एकदा आपल्या इथलं काम झालं ना, गॅलरी वगैरे, की मग साफ करता येईल. बट ते नेमकं कालच झालं काम आणि मग त्याच्यामुळे म्हटलं की आज संडे पण आहे आणि मग सगळं करूनच घेऊया. मंडेला मग तसं पण टाईम नसतो, कारण मग एंजलची स्कूल वगैरे स्टार्ट असते, ट्युशन असते आणि आता तिची एक्झाम पण आहे, ओरल वगैरे स्टार्ट आहे, त्याच्यामुळे मग टाईम नाही मिळत. आणि संडे होता तर मग सुरू केलेलं. एवढे काही घाण वगैरे झालेली नव्हती, पण बारीक बारीक माती सगळ्या गोष्टींवरती बसलेली. जसं की इथे मी फळी लावलेली आहे थोडंसं सामान ठेवायला, तिथे माझी लोखंडाची रॅक आहे, कूलर झाला किंवा मग विंडो वगैरे. आणि इथे लिटरली विंडो बंद असतानासुद्धा आतमध्ये धूळ येते आणि खूप धूळ, म्हणजे बेडच्या थोडासा हात वगैरे ठेवतो त्याच्यावरती पण सगळ्या ह्याच्यावरती धूळ अशी जमा झालेली. मग सगळं पुसून वगैरे घेतलं, सगळं छान क्लीन केलं, आरसा वगैरे क्लीन केला, कपाट क्लीन केलं, कूलर झालं, मग दरवाजा झालं, खिडकी झाली, सगळं इथे पुसून झालेलं. आणि मिश्का झोपलेली आणि त्याच्यामध्ये म्हटलं करून घेऊया. आणि मम्मीला गॅलरीचं काम करायचं होतं, गॅलरी धुवून घ्यायची होती, कारण गॅलरीतलं काम झालेलं. आणि तेवढ्यात मिश्का उठले, मग आमचं थोडंसं काम स्टॉप झालं.
आणि हे पण सर्व साफ केलेलं, पण इथे पण थोडी थोडी माती अजून बसलेली आहे, ती बघू थोडीशी झाडून झटकून घेते. हे सर्व पुसून वगैरे घेतलंय, कूलर हे सर्व. त्याच्यात मिश्का उठलेली आहे, त्याच्यामुळे आता काही काम होणार नाही. उठली की जास्त कामं होत नाही आमचे, जे आहे ते आम्हाला पटापट उरकावं लागतात. गॅलरी झालेली आहे साफ, म्हणून मम्मी तिथे साफ करते. चला तर मग आता जेवण बनवून घेते पटकन. हा काय पसारा केलाय तू? काय हे काय काय हे घे, लर्न कर तू. हे घे, वर्कशीट घे. मिश्का एकच चप्पल घातली, कुठे तुझी चप्पल बाबू? एक कुठे? काढून टाक ती पण, काढून टाक चप्पल ती.
बघ सगळी खेळणी कशी बाहेर पाडली आहे तिने. काढून टाक खेळणी, सॉरी चप्पल काढून टाक. मिशू चप्पल काढून टाक. वाजव असा. मी चाललेले संडेच्या भाजी मार्केटला. हिला नेणार नाहीये पण ही खूप खुश आहे. हिला असं वाटतं की ती येते. हा काय घ्यायचंय?
पण मी येणार.
ए नको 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 नको, चल जाऊया. एंजल येते सोबत. हा
इथे तुम्ही बघू शकता जोरदार पाऊस आलेला. घरामध्ये असताना संध्याकाळच्या वेळेस खूप जोरदार हवा येत होती, गार थंड हवा येत होती, कारण दुसरीकडे पाऊस पडत होता. आणि एंजलचे पप्पा जिथे गेलेले भाडं घेऊन तिथे पण जोरात पाऊस येत होता आणि मग जायचं होतं. मग मी तर नकोच म्हटले, पण मग ते म्हटले इथे तर पाऊस नाही, जाऊया. मग छत्री वगैरे घेऊन ऑलरेडी आम्ही सर्व तयारीतच गेलेलो आणि मग तिथे भाजी वगैरे घेतली. अर्ध्या रस्त्यापर्यंत पोचलो आणि जोरदार पाऊस आला आणि मग थोडा वेळ रिक्षामध्ये बसलो. छत्री होती पण तरी थोडा वेळ बसलो आणि मग नंतर भाजी वगैरे घेतली आणि बाजूलाच तिथे दुकान होतं. तर मुलींना अष्टमीला मी मुलींना जेवू घालणार आहे, तर मग त्या थोड्याशा गोष्टी घेतल्या. सर्व सामान वगैरे घेऊन आलो आणि तिथे लिटरली किती 5 ते 10 मिनटं पाऊस पडला असेल आणि नंतर लगेच गेला.
आत्ताच घरी येऊन पोहोचलेलो आहे आम्ही. आम्ही गेलो तसा जोराचा पाऊस आला, नशीब छत्री घेऊन गेलेलो. येताना काय काय घेऊन आलोय भाजीसोबत दाखवते मी. हे बघा हार आणलेला आहे, आर्टिफिशियल आहे. नेहमी सारखा गाडीला रिक्षासाठी घ्यावा लागतो ना, मग दोन घेतलेले, एक रिक्षाला लावायला घेतलेला आणि एक दरवाजात लावायला घेतलेला आहे. आणि इथे या सर्व भाज्या आहेत, चिप्स घेतलेले आहेत, उपवास आहे म्हणून त्यांनी चिप्स घेतले खायला. आणि इथे या सर्व भाज्या आहेत. एंजल इथे एंजलनी दांड्या घेतलेल्या आहेत खेळायला. आणि मी गेले तर तिथे ना मुलींसाठी मला छानसं हे दिसलेलं हेअरबेल्ट वगैरे, तर त्या आता अष्टमीला मुलींना जेवण घालेल ना त्यावेळेस, तर मग हे एंजलने तिला घेतलं, हे एक घेतलं. ही नेहमी गेले ना काय काय घेते. हे मी मम्मीसाठी आणलंय.
सगळं काढू?
हा काढ ना. हे मम्मीला घेतले असंच घालायला, म्हणजे मी नाही घेतलं ॲक्च्युली, एंजलच्या पप्पांना आवडलं तर हे त्यांनी घेतलं मम्मीला. आणि हे असे लहान मुलींना हेअरबँड घेतले, खूप सुंदर आहेत, खूप आवडले, त्या हेअरबँड घेतले हे. आणि ह्या ओढण्या घेतलेल्या आहेत डोक्यावर द्यायला. अजून बघेन गुरुवारी आहे ना, तर आमच्या इथे बुधवारचा बाजार पण लागतो ना, मग त्यावेळेस आणखीन काय मिळालं तर मग अजून घेईन मुलींना. अदरवाईज आता गेलेले तर मग हे सर्व भेटलं तर घेऊन आलेले मी.
मला हे आता ते रिटर्न पडली.
चला, आता स्वयंपाकाची भांडी तशीच पडलेली आहेत. आता वाजत आले 10 आणि अजून आम्हाला फराळाला मी काही बनवलेलं नाही आहे. साबुदाणा बनवायचा आहे. दुपारचा साबुदाणा आहे थोडासा. आता दुसरं काहीतरी बनवते आणि तेवढी भांडी घासून घेते. बाबू लवकरच झोपली रात्री, मग आता खूप जागवणार आहे ती. चला तर मग आता व्लॉग एंड करते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. चला, परत भेटूया आपण उद्या एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय, गुड नाईट.
बाय.